नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 5 एप्रिल 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शुक्रवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाची एकादशी आहे. नक्षत्र धनिष्ठा आहे. योग साध्य आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बाल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो कौलव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 7:48 ते 9:22 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:05 ते 12:54 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी 10:55 ते 12:29 आणि यमगंड काळ दुपारी 3:36 ते 5:10 असणार आहे. राहू काळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र कुंभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र बुधाबरोबर लाभयोग करणार आहे. आजच्या दिवशी रवी आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. व्ययामध्ये रवी आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून मित्र परिवाराकडून तुम्हाला आजच्या दिवशी काही सल्ले मिळतील. आजच्या दिवशी काही चांगले लाभसुद्धा मिळू शकतील. मात्र येणारे 2 ते 3 दिवस तुमच्याकडे अत्यंत महत्त्वपूर्ण राहील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असेल किंवा मोठे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात अजिबात घेऊ नका. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले असे काही त्रास होतील की त्याचं नेमकं कारण कळणार नाही. या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. लाभामध्ये रवी आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण काही घटना घडामोडी आजच्या दिवशी घडू शकतील की ज्या शुभफलदायी असतील. मात्र मित्रपरिवारापासून सावध राहण्याची गरज आहे. त्यांच्याकडून काही वेगळ्या प्रकारचे अशुभ अनुभव येऊ शकतील. पैशाच्या संदर्भातले कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. घरातले जे पुरुष वर्ग असतील त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या बुधाबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. तुमच्या दशमामध्ये रवी आणि राहूची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं आत्मविश्वास आणि ऊर्जा ही जबरदस्त दिसून येईल. फिरणं वगैरे जास्त होईल. मित्रपरिवारावर भेटीगाठी होतील. मात्र तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असेल किंवा मोठे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात अजिबात घेऊ नका. तुमचे अंदाज साफ चुकतील. काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. दशमातल्या वक्री बुधाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. भाग्यामध्ये रवी आणि राहूची युती सुद्धा होणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये आर्थिक संदर्भातले कुठल्याही प्रकारचे निर्णय घेऊ नका. तुमचे अंदाज चुकतील. याचप्रमाणे जर का तुम्ही सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करत असाल तर तुमच्या इमेजला धक्का लागण्यासारखे प्रसंग निर्माण होतील. या संदर्भात सतर्क राहणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंहरास. सिंह राशीच्या 7व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या वक्री बुधाबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. अष्टमामध्ये रवी आणि राहूची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. मात्र आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले त्रास छोटे असेल किंवा मोठे, लवकरात लवकर त्यावर डॉक्टरी इलाज करणं गरजेचं राहील. बऱ्याचदा तुम्हाला या संदर्भातलं रिझनिंग किंवा कारणहीच कळणार नाही. मात्र आरोग्याच्या संदर्भात लवकरात लवकर काळजी घेणं, त्यावर इलाज करणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या 6व्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. अष्टमातल्या वक्री बुधाबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. तुमच्या सप्तमामध्ये शनी, रवी आणि राहूची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. याचप्रमाणे विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर थोड्याफार प्रमाणात मिसअंडरस्टँडिंग होईल आणि त्याचं प्रमाण हळूहळू वाढू लागेल. तुमच्या वैयक्तिक नातेसंबंधावरती गदा येऊ शकेल. काळजी घ्या, सतर्क राहणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तूळ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सप्तमात असणाऱ्या वक्री बुधाबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. सहाव्या स्थानामध्ये रवी आणि राहूची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ सुद्धा मिळू शकतील. मात्र येणाऱ्या 2 ते 3 दिवसात स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातला असे काही त्रास डोक्यावर करू शकतील की त्याचं रिझनिंग समजणार नाही. याचप्रमाणे जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणच्या ज्या व्यक्ती तुमच्या शत्रुत्वावरती आहेत, वाईटावर आहेत, त्यांच्यापासून लांब राहणं गरजेचं राहील. त्यांच्या कागाळ्या वाढतील आणि त्याचा उपद्रव तुम्हाला होण्याची शक्यता जास्त राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. पंचमात असणाऱ्या वक्री बुधाबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजचा जो दिवस आहे तुमच्या घरातल्या ज्या व्यक्ती असतील त्यांच्यावर नातेसंबंध सुधारतील. मात्र जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर गोष्टी टोकाच्या होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे निर्णय घेऊ नका. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात सुद्धा थोडंसं अलर्ट राहणं गरजेचं राहील. तुमच्या अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. पंचमात असणाऱ्या वक्री बुधाबरोबर चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. याचप्रमाणे तुमच्या चतुर्थामध्ये रवी आणि राहूची युती सुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा घाई गडबडीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. ती कामं सहजपणे पूर्ण सुद्धा होताना दिसेल. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. मात्र घरातले जे पुरुष वर्ग असतील त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. याचप्रमाणे कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय येणाऱ्या 2 ते 3 दिवसात अजिबात घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थात असणाऱ्या वक्री बुधाबरोबर चंद्र लाभयोग करणार आहे. तुमच्या तृतीयामध्ये रवी आणि राहूची युती सुद्धा होणार आहे. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले आर्थिक लाभ होतील. आर्थिक लाभाच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट सुद्धा होतील. मात्र येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले असे काही त्रास डोकं वर काढू शकतील की ज्याचं रिझनिंग होणार नाही, कारण समजणार नाही. महत्त्वपूर्ण कामं कुठल्याही प्रकारची असतील, छोटी किंवा मोठी, आजच्या दिवशी किंवा येणाऱ्या 2 ते 3 दिवसात अजिबात करू नका.
यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असणाऱ्या वक्री बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. तुमच्या द्वितीयामध्ये शनी, रवी आणि राहूची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहिला. तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. फिरणं वगैरे जास्त होईल. मात्र येणाऱ्या 2 ते 3 दिवसात पैशाच्या व्यवहाराकडे लक्ष देणं गरजेचं राहील. अनपेक्षितपणे पैसे खर्च होण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. याचप्रमाणे तुमच्याबरोबर चिटिंग वगैरे सुद्धा होऊ शकेल. आर्थिक संदर्भात विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. वैवाहिक जोडीदार आणि तुमच्यामध्ये काही वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील किंवा अविश्वासाचं वातावरण तयार होईल. या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयात असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. तुमच्याच राशीमध्ये रवी आणि राहूची युती सुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे स्ट्रेस, टेन्शन, फ्रस्ट्रेशन, डिप्रेशन यांनी भरलेला दिसून येईल. छोटी मोठी कामं सुद्धा पूर्ण होताना कठीण होऊन बसेल. महत्त्वाचं म्हणजे अशा काही गोष्टींच्या तुम्ही मागे लागाल की त्यापासून सुटका होणं गरजेचं राहील, सुटका होणं कठीण राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात 2 ते 3 दिवस तुमच्यासाठी टेस्टिंग असेल, म्हणजे तुमच्या धैर्याची तपासणी केली जाईल. अंदाज चुकणं, साध्या साध्या गोष्टीमध्ये सुद्धा प्रॉब्लेम कॉम्प्लिकेशन येणं, तुम्ही घेतलेले निर्णय चुकणं, अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण ज्या गोष्टी आहेत त्या संदर्भामध्ये चुकण्याची किंवा चिटिंग होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील येणाऱ्या 2 ते 3 दिवसात. मौनम सर्वार्थ साधनम या सुभाषिताप्रमाणे कुठलंही नवीन काम करू नका. दैनिक नित्यक्रम तुम्ही करू शकता. मात्र आउट ऑफ the way जाऊन किंवा रिस्क घेऊन कुठल्याही प्रकारची कामं करू नका. तर मित्रांनो, हे होते दिनांक 5 एप्रिल 2024 करता संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.